नमस्कार, आज मी तुम्हाला हरियाली चिकन बनवून दाखवणार आहे. तर अतिशय साधी आणि ते अतिशय टेस्टी अशी ही रेसिपी आहे. तर चला आता आपण हरियाली चिकन बनवायला सुरुवात करूया. आता आपल्याला हरियाली चिकन करायचं आहे ना, त्याच्यासाठी हे अर्धा किलो मी चिकन घेतलेलं आहे आणि चांगलं धुवून घेतलेलं आहे 4-5 वेळेला. आता ह्याच्यामध्ये जे आपल्याला वाटून घ्यायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते. आता ही भरपूर एक बोल कोथिंबीर घेतलेली आहे, हा पुदिना घेतलेला आहे अर्धा बोल, हे दही घेतलेलं आहे एक बोल आणि ह्या 8 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ही मेन म्हणजे मिरच्यांवरचीच रेसिपी आहे. आणि हा कढीपत्ता घेतलेला आहे. आलं लसूण आपल्याकडे पेस्ट आहेच पहिल्यापासून. आता हे जे मसाले आहेत त्याच्यामध्ये मीठ घेतलेलं आहे मी, ही हळद घेतलेली आहे अर्धा चमचा, हा गरम मसाला आहे 1 चमचा आणि 1 चमचा धना पावडर. तर चला आता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. हे बघा, आता मिरच्या टाकल्यात, कढीपत्ता टाकला आहे अर्धा, हा पुदिना टाकला आहे आणि हा कढीपत्ता. आता हे मिक्सरवर बारीक करून घेऊया आपण. आता ही कोथिंबीर घेतलेली आहे मी वर आणि आता वाटून घेऊया आपण. हे बघा, आता ही पेस्ट झालेली आहे आपली. आता ह्याच्यामध्ये आपण दही घालून परत ग्राइंड करून घेऊया आपण. आता हे ग्राइंड करून घेते मी. हे बघा, आता हे वाटून झालेलं आहे आपलं. आता हे मी घालून घेते पहिला. तुम्ही करून बघा हे हरियाली चिकन खरोखर छान लागतं, एक वेगळं काहीतरी. आता हे आलं लसूण पेस्ट घालते. आणि हा मसाला घालून घेते. आपल्याला कढीपत्ता असाच टाकायचा आहे त्याच्यात. आता हा सगळा मसाला मी टाकून घेतला आहे. आता हे आपल्याला मिक्स करायचं आहे. आता ह्याला मिक्स करून चांगलं आपल्याला 10 ते 15 मिनटासाठी मॅरिनेट करायला ठेवायचं आहे हे. आता माझं झालेलं आहे हे मिक्स करून. आता ह्याला आपल्या 10 ते 15 मिनटासाठी मॅरिनेट करून घेऊया आपण. आता हे बघा, हे 15 ते 20 मिनटं मॅरिनेट झालेलं आहे आपलं. आता आपण गॅसवर टाकूया आता चिकन. आता त्याच्यासाठी मी हे घेतलेले आहेत, खडे मसाले घेतलेले आहेत. आता हा कढीपत्ता थोडासा आहे, हे तेजपत्ता एक घेतला आहे, ही काळी मिरी घेतली, ही दालचिनी घेतली, हे जिरं घेतलं आहे, ही लवंग घेतली, हे वेलची आहे, मसाला वेलची, आणि हे फूल आहे जावत्रीचं. तर चला आता आपण शेगडी चालू करूया. आता मी शेगडी चालू केलेली आहे. आता आपण तेल टाकूया त्याच्यामध्ये.
आता तेल टाकून घेतो मी. हे बघा, आता आपल्याला आता चिकन करायचं आहे ना, त्याच्यासाठी तेल हे लागतंच. हे बघा, आता तेल गरम झालं आहे. आता आपण तेजपत्ता टाकूया आणि हे सगळे खडे मसाले आपण टाकून देऊया याच्यात. आणि हा कढीपत्ता टाकून देऊया आपण. आता हा कांदासा टाकून घेऊया. हा एक कांदा घेतलेला आहे मी. आता हा कांदा आपला लाल होईपर्यंत चांगलं परतून घेऊया आपण त्याला. हा बघा, कांदा आपला लाल झालाय. आता हे मी चिकन टाकून घेते याच्यात. आता हे चांगलं आपण परतून घेऊया. आता हे 3 ते 4 मिनटं आपल्याला चांगलं परतूनच घ्यायचं आहे, हे उलटं सुलटं करून. त्यातलं पाणी सुटलं पाहिजे थोडं. आता याला 15 मिनटासाठी जवळजवळ याला आपण शिजवूया झाकण ठेवून आणि बारीक गॅसवर. चला, आता जेमतेम आपली 9 ते 10 मिनटं झालेली आहेत आणि बघा किती पाणी सुटलेलं आहे त्याला. तरी पण आपल्याला ह्याच्यामध्ये आपल्याला आता भाताबरोबर खायचं आहे ना, ब्रेड आणि भाताबरोबर, त्याच्यासाठी हे पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हे गरम पाणी टाकलेलं आहे मी, उकळतं. आणि आता आपण परत ह्याला 5 ते 6 मिनटं शिजवायचं आहे. आता आपलं झालेलं आहे, हे बघा. आता याच्यामध्ये मी 1 चमचा तूप टाकून देते, पण तूप टाकल्याने काय होतं, त्या चिकनला चांगली टेस्ट येते. हे बघा, आता हे तूप टाकून दिलेलं आहे आणि हे मी आता सर्व करून घेते. आता गॅस बंद करते. आणि सर्व करून घेऊया आपण. आज मी तुम्हाला हरियाली चिकन बनवून दाखवलेलं आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे ही. 15 ते 20 मिनिटामध्ये ही रेसिपी बनते. तर तुम्ही करून बघा हरियाली चिकन हे. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.